नमस्कार मंडळी, खूप स्वागत आहे तुमच्या माझ्या व्लॉगमध्ये. त्याचं नाव आहे रेशमाज लाईफ. तर हा जो शूट केला ना मी रात्रीच्या वेळेला केला, कारण शनिवार आणि रविवार म्हणजे कालचा आणि शनिवारचा हा दोन्ही पण दिवसाचा मिक्स असा व्लॉग मी शूट करून ठेवला. कारण जेव्हा मुलं घरी असतात ना तेव्हा काहीच शूट करता येत नाही, कारण काही सुधरतच नाही जेव्हा मुलं घरी असतात तेव्हा, आणि सुट्टी असते त्यामुळे थोडंसं उशिरा उठणं पण होतं. सो इथं मी दोन प्रकारचे करते आहे, एकतर बांगडा मच्छी आहे आणि कोलमी. कोलमीचं मी कालवण करणार आहे आणि इथे मी अगोदर मासे जे आहेत ना मच्छी ते व्यवस्थित स्वच्छ करून घेतले दोन्ही पण, आणि आता मी बांगडा व्यवस्थित धुवून घेतलेला आहे. बेसिंगमध्ये ना भांडे होते, चहा वगैरे पिलेला आम्ही आणि मुलांनी काय संध्याकाळी वडापाव वगैरे खाल्ला होता तर त्याचे भांडे होते, त्यामुळे ते मच्छी वगैरे धुतलेलं पाणी असो किंवा काही पण चिकन वगैरे असेल ना, जर भांडे असेल तर मी त्यामध्ये पाणी नाही टाकत, तर असं वेगळं एका टोपलीमध्ये पाणी त्याचं घेते आणि मग नंतर ते टाकून देते, कारण मग परत ते भांडी ना वास मारायला लागतात, घासूनसुद्धा नंतर ते वास मारायला लागतात. सो इथे मी मासे जे आहेत फ्राय करण्यासाठी अगोदर स्वच्छ करून घेतले आणि ते अगोदर मॅरिनेट करून घेणार आहे. आमच्या घरी म्हणजे माहेरी ना जास्त मासे वगैरे खात नाही, जास्त करून आमचे पप्पा तेच आणतात, आम्ही जास्त खात नाही. आम्ही चारच जण असल्यामुळे ना आमच्या इथे स्वयंपाक पण जास्त लागत नाही, पण इकडे मोठा कुटुंब आणि सगळेच ना नॉनव्हेजच खाणार आहे, त्यामुळे ना हे लागतंच. आणि असं 2-3च दिवस आहे की आम्ही नॉनव्हेज खात नाही. सो इथे मी मच्छीला व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलं, तिखट मीठ आणि हळद व्यवस्थित लावून घेतलं. खूप काही मी मसाले वगैरे टाकत नाही, अद्रक लसणाचा पेस्ट केव्हा तरी टाकते जर माझ्याकडे वेळ असेल रेसिपी करण्यासाठी किंवा भरपूर वेळ असेल मला, मी निवांत फ्राय वगैरे करू शकते तेव्हा. आणि ह्याच्यावरती मी ना लिंबू आवर्जून पिळून घालते, कारण लिंबाचा रस जेव्हा मासेमध्ये किंवा आपण चिकन 65 मध्ये म्हणा कुठेही टाकलं ना, एक तर त्या समजा तिखट झाला असेल ना एखादा पदार्थ तर तो तिखट पण कमी होतो आणि चवीला पण नंतर ना ते छान लागतं फ्राय झाल्यानंतर. आणि कढीपत्ता टाकते. सो हे सगळं मॅरिनेट करून ना एका 10-15 मिनटं मी व्यवस्थित ते झाकून ठेवते. त्याच्यानंतर मग मी ते फ्राय करते आणि ते छान फ्राय होतात. ही सगळी जी रेसिपी आहे ना माझ्या सासूबाईंची आहे. जेव्हा मी सासरी आले तेव्हाच ह्या सगळ्या गोष्टी शिकले. ह्याच्या अगोदर मला खरंच इतकं काही जेवण बनवता आलं नाही. आणि जेवढं पण आपण माहेरी शिकतो ना, किती पण ट्रेनिंग घ्या आणि किती पण सुगरण बनायचा प्रयत्न करू आपण माहेरी, पण सासरी येऊन आपल्याला त्यांच्या पद्धतीचं जेवण बनवावंच लागतं, कारण तिथे एक वेगळं जेवण बनतं आणि आपल्याकडची वेगळी पद्धत असते. असं मी साईडलाच कोलमीचं कालवण बनवण्यासाठी कोथिंबीर आणि अद्रक आणि लसूण कुटून ठेवलं होतं आणि टोमॅटोसुद्धा. त्याची भाजी मी पुढे तुम्हाला मी कशी केली तशी दाखवणार आहे. खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने केली आहे, खूप जास्त काही मसाले वगैरे मी ॲड करत नाही त्यामध्ये.
आवाज येत असेल मी काय बोलते ते. आज मी अभ्यास नाही घेतला, यशचा अभ्यास, कारण उद्या मॅथ्सचा पेपर आहे, त्यामुळे हे लवकर आले आणि हे त्याचा अभ्यास घेतला. याची एक म्हण आहे माहिती आहे ना तुम्हाला की छडी वाजे छम छम विद्या येई घम घम. तो ही म्हण आहे ना खरंच लागू होते अशा मुलांसाठी, कारण मी व्यवस्थित घेते, शांतपणे किंवा प्रेमाने अभ्यास करते. आणि यशला आज फटका पडला, कारण एक गोष्ट त्याला 10 वेळा सांगावी लागली, मग तेव्हा तो करायला लागलाय. सो खरंच ही म्हण जी आहे ना छडी वाजे छम छम आणि विद्या येई घम घम, हे तसंच काहीसं झालं आता. पण जेव्हा त्याला एक फटका पडला ना तेव्हा तो मग व्यवस्थित करायला लागला. तेव्हा लगेच त्याच्या डोक्यात टूप पेटले की अरे हे असं आहे म्हणून. तर उद्या त्याचा लास्ट मॅथचा पेपर आहे, तो असं काही चालू असतं शेवटचे. आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला ना खरं तर रात्रीचे जास्त
1, 2, 3, 4, 5, 6, 7 किती झाले?
माझ्या माहेरी जेव्हा मच्छीचं कालवण होतं ना तेव्हा आम्ही कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूण सगळं मिक्सरमध्ये पिसून मग ती भाजी करतो, अशी ग्रेव्ही टाईप. पण इथे माझ्या सासरकडे असं होत नाही. खूप बेसिक पदार्थ त्यामध्ये ॲड केले जातात. अद्रक, लसूण, कोथिंबीर एवढंच आणि टोमॅटो, कांदासुद्धा टाकत नाही आम्ही मच्छीच्या कालवणमध्ये. मग ती कुठली पण मच्छी असो, कांदा आम्ही अजिबात वापरत नाही. सो हे सगळं मिक्स करून ना मी एक बारीक फ्लेमवरती टोमॅटो जोपर्यंत ते विरघळत नाही तोपर्यंत मी ते फिरवून घेतलं सगळं तेलामध्ये. त्यानंतर घरगुती मसाला, मीठ, हळद ह्या सगळ्या गोष्टी ना व्यवस्थित तेल सुटेपर्यंत ना एक 5 मिनटं शिजवून घेतलं. त्यानंतर स्वच्छ धुतलेली कोलमी, त्यावरचे सगळे जे सालपट वगैरे असतात ना ती आणि त्यातली घाण वगैरे काढून स्वच्छ धुतलेली ती व्यवस्थित मी एक 5-10 मिनटं ना नुसती मसाल्यावरतीच ठेवले. त्याच्यानंतर आपल्याला जितकी रसा हवा आहे, जेवढा थिकनेस हवा आहे ग्रेव्हीचा, तेवढं आपण पाणी टाकू शकतो. जर तुम्हाला खूप पातळ रसा आवडत असेल तर तुम्ही त्यानुसार टाकू शकता, किंवा जर तुम्हाला घट्ट आवडत असेल तर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून तुम्ही एकदम बारीक गॅसवरती ना उकळी छान येईल अशा पद्धतीने ठेवू शकता. कारण जेवढं ते बारीक फ्लेमवरती शिजते ना तेवढी ती चवीला छान लागते. आणि ह्यामध्ये अजून एक पदार्थ आम्ही ॲड करतो ते म्हणजे बटाटा. चिकन मटण म्हणजे तो पाव किलो किंवा अर्धा किलो असेल असा नाही, जरी आमच्या घरी 1 किलो 2 किलो मटण चिकन असेल ना तरीसुद्धा त्यामध्ये बटाटा ॲड होतोच, हा कंपल्सरी आहे. आणि आमच्या इथे नाही होत, माझ्या माहेरी आम्ही बटाटा अजिबात ॲड करत नाही. सो इकडे आल्यानंतर अशा पद्धतीचं आम्ही जेवण बनवणं शिकलो माझ्या सासूबाईंकडे. आणि त्यानंतर तांदळाची भाकरी करायची होतीच, कारण आमच्या घरामध्ये स्पेशली ना भक्तीला खूप आवडते, म्हणजे माझ्या मुलीला तांदळाची भाकरी खूप आवडते. आणि मला ना 1-2 दिवस चालतं, असं रोज रोज मी नाही खाऊ शकत, पण ऑप्शन नसताना तिला आवडतं, ह्यांना आवडतं, मला पण करावं लागतं. मग आपल्यासाठी पुढं एक स्पेशली ज्वारीची भाकरी करणार, त्यामुळे मग एकदमच हे सगळं करून घेते. त्यानंतर आम्ही गेलो भक्तीचा हेअर कट करण्यासाठी. हे पार्लर आमच्या बिल्डिंगच्या खालीच आहे, त्यामुळे सोपं होतं. आणि आमच्या येण्याअगोदर 1-2 कस्टमर हेअरकट करून गेलो ते, त्यामुळे हे जे केस आहे ते तुम्हाला दिसत आहे. सो असा काय माझा पूर्ण दिवस गेला आणि भक्तीचा हेअरकट पण कंप्लीट झाला. ती कशी दिसते मला नंतर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.